आज बनवणार आहोत आपण चिवडा. कधी पण आपल्याला भूक लागली तर आपण चिवडा खाऊ शकतो. आधी घ्यायचे मुरमुरे, त्यांना गाळून स्वच्छ सर्व चाळणीने गाळून घ्यायचे. नंतर ते कढईमध्ये थोडे थोडे करून सर्व भाजून घ्यायचे. सर्व मुरमुरे छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, लालसर करायचे नाही. मका पण गाळून घ्यायचा, डाळ्या गाळून घ्यायच्या स्वच्छ. बारीक पोहे भेटून जातात, ते पण असं बारीक भाजून घ्यायचे छान स्लो गॅसवर. सर्व भाजून झाल्यावर कढईत तेल टाकायचं तापवायला. कढईत तेल तापेपर्यंत आता एक मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण मुरमुरे, बारीक पोहे, मका, डाळ्या तळून टाकणार आहेत. शेंगदाणे पण तळून टाकायचे. सर्व जिन्नस आपण आता या पोह्यांमध्ये बारीक मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करणार आहोत. आता मका घेतलाय तळायला. छान असा तेल तापलं ना तर टाकायचं. हे बघा, मिक्स करते मी एक एक जिन्नस. डाळ्या पण तळून घ्यायच्या, आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो डाळ्या व शेंगदाणे वगैरे. असं सर्व मिक्स करत जायचं एकत्र छान प्रकारे. गरम असल्यामुळे चम्मचचा वापर करायचा, पूर्ण मिक्स करायचं. शेंगदाणे मी जरा जास्त वापरले, शेंगदाणे माझ्या बेबीला, घरात सर्वांना आवडतात म्हणून. छान असे तळून घ्यायचे, जास्त डार्क नाही करायचे, ते काळे दिसतात आणि खायला पण एक वेगळा टेस्ट येतो, म्हणून असे लालसर भाजायचे छान. एकत्र करून घेत चला सर्व जिन्नस. आता लसूणच्या पाकळ्या थोडा ठेचलाय मी लसूण. लसूण छान लालसर झालेला आहे तळून. आता कढीपत्ता टाकला, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ते सर्व मी पोह्यांमध्ये टाकले, बारीक मुरमुऱ्यांमध्ये सर्व मिक्स केलं. आणि दिवाळीच्या सीझनमध्येच आपल्याला चिवडा मसाला भेटतो एव्हरेस्ट वगैरेचा. आता मला तो मसाला मिळाला नाही म्हणून मी घरीच चिवडा मसाला पण बनवला आहे. मिरच्या पण घेतल्या आहेत आपण, मस्त एकत्र करायचं सर्व.
कोथिंबीर थोडीशी घेतली, आता तळून टाकायची कोथिंबीर. आता मी मसाला बनवण्याची तयारी करते. धणे आणि जिरे, बडीशोप असं छान मस्त थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं. कोथिंबीर टाकते मी आधी. आणि ते धणे, अख्खे धणे घेतले होते, जिरे पूड जिरे घेतले होते, त्याचा मसाला बनवणार आहे मी. बघू शकतात तुम्ही आता मसाला मी मिक्सरमध्ये, त्याच्यात हळद आणि मिरची पावडर, मीठ चवीनुसार सर्व आपण तेलात असं मिक्स करणार आहे व तेलासोबतच ते सर्व मिश्रण आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकले. आता ते सर्व छान प्रकारे एकत्र करून घेणार आहोत व आपला चिवडा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thanks for watching.